नमस्कार, आज आपण अ, सोनाखोटा या ठिकाणी आलेलो आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अप्पर कुंडलिका प्रकल्प पाहू शकता. अ, या ठिकाणी रात्री या क्षेत्रामध्ये या वडवणी तालुक्यातच जवळपास मुसळधार मुसळधार पाऊस पडला होता आणि रात्री या रात्री या डॅमच्या खालील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. या ठिकाणी आपण पाहू शकता खूप मोठा पूर या नदीला आलेला होता आणि रात्री बरेच दरवाजे देखील या डॅमचे ओपन केले होते. आता मात्र एक दरवाजा ओपन आहे. या ठिकाणी या क्षेत्रामध्ये अ, इतका पाऊस झालेला आहे आणि विशेष म्हणजे आपण मे महिन्यामध्ये अ, हे निसर्ग पाहतोय किंवा हे पाणी पाहतोय. आपण गेल्या अनेक वर्षाचा मागचा विषय जर आपण पाहिला तर पूर्ण पावसाळा जरी गेला तरी हे ड- डॅम किंवा धरणं भरली जात नव्हती. परती परतीच्या पावसाने हे डॅम भरले जात होते. मात्र हा एक असा चमत्कार या महिन्यामध्ये घडलेला आहे. गेली वीस तीस वर्ष झालं म्हणजे आम्हाला मला जोपर्यंत कळतंय त्या त्या काळापर्यंत एवढा पाऊस मे महिन्यामध्ये कधीच झालेला नव्हता. आपण हे ठिकाणी दृश्य सगळे पाहू शकता. सगळीकडे जसं श्रावण महिना आहे अशा प्रकारचं हे दृश्य अ, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे सगळं निसर्ग कसा हिरवागार आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे असा हा निसर्ग हे पाहू शकता. हे पाणी हे नदीचं हे अप्पर कुंडलिका आहे, ही कुंडलिका नदी आहे, वरून कळसंबारून वाहत येते. या नदीला आणखी आपण जर पाहिलं पाऊस उघडून गेली आठ दहा तास झालं पण परंतु पाणी आणखीही प- म्हणजे पाण्याचा प्रवाह चांगल्या प्रकारचा आहे. आणि आपण उर्वरित माहिती आपण वरती डॅमवर जाणार आहोत. पाहू शकता या डॅमची काय परिस्थिती आहे, किती टक्के डॅम भरलेला आहे ते वर जाऊन पाहू शकतो. आता आपण पाहू शकता आपण आता अप्पर कुंडलिका प्रकल्प या प्रकल्पावर आपण वरती आलेलो आहोत आणि वरती आपण हे पाहू शकता हे दरवाजे आहेत आणि या ठिकाणी हे डॅम आहे. म्हणजे जवळजवळ शंभर टक्के डॅम भरल्यासारखा वाटतोय, कारण पूर्ण अ, या दोन तीनच्या आठ दहा दिवसाच्या पावसामध्ये हा डॅम पूर्णत्व भरल्यासारखा शंभर टक्के जवळजवळ शंभर टक्के भरला आहे असं येथील कर्मचारी सांगताहेत. आपण पाहू शकता हे डॅम हे असा डॅम आहे की या डॅममुळे वडवणी तालुक्यातील जवळपास जे ऊस ऊस तोडणीसाठी बाहेर राज्यामध्ये जात होते आज ते बागायतदार झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता ही ऊसाची शेती, सर्व ही शेती ऊसाची. आज कुठवर बी जर आपण कॅमेरा लावला तर सगळे ऊस इथे या ठिकाणी दिसल. असा हा वडवणी तालुक्याचं सुजलम सुफलम करणारा हा प्रकल्प आहे. आणि ह्या प्रकल्पामध्ये अ, मागच्या आपण एक महिन्यापूर्वी आलो होतो त्या ठिकाणी पाहिला असता या प्रकल्पामध्ये खूप कमी पाणी साठा होता, परंतु आज आम्ही या ठिकाणी आलोत आणि हा म्हणजे एक आजचा हा योग, हे डॅम बघण्याचा योग म्हणजे आज मे महिन्यामध्ये ज्या या डॅमचा मृदसाठा अर्धा पावसाळा गेला तरी हे डॅम भरत नसतो, याच्यामध्ये खूप कमी पाणी असतं. परंतु आज आपण पाहायला गेलो तर आज ह्या म्हणजे मे महिना म्हणजे उन्हाळ्यातला एक कडक महिना असतो, त्या मे महिन्यामध्ये हा पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण डॅम भरलेला आहे, पूर्ण निसर्ग हिरवागार झालेला आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये हा चमत्कार झालेला आहे. आणि आपण म्हणजे याच्या अगोदर कधीच अशा प्रकारचा योग किंवा अशा प्रकारचं घडलं नव्हतं, परंतु या वर्षी आपण हे पाहू शकताय काटोकाट पूर्ण हा अप्पर कुंडलिका प्रकल्प भरलेला आहे. आणि आपण त्याच्या साईडनं पाहू शकता या मे महिन्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की आपल्याला असं वाटतंय की आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी आलो होतो आणि सगळीकडे हिरवं डोंगर हिरवे झालेत, सगळे झाडं हिरवे झालेत. आपण परत पाहू शकता या डॅमच्या समोरची बाजू पाहू शकता, या ठिकाणी एक एक दरवाजा ओपन केलेला आहे आणि त्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग खाली चालू आहे. कुंडलिका नदीमध्ये तो विसर्ग चालू आहे. अशा प्रकारचा हा डॅम, या डॅमचं पाणी जवळपास सर्व वडवणी तालुक्यासाठी पिण्याला वा पिण्यासाठी वापरलं जातं. बाहीगव्हाण, मोरवड अशा अनेक साळिंबा, तिगाव, मोरवड अशा म्हणजे लांब लांब ठिकाणी लिफ्टिंगद्वारे हे पाणी म्हणजे पाईपलाईनद्वारे त्या सर्व क्षेत्राला पाणी पुरवलं जातं. अशा प्रकारचा हा डॅम आहे. हा डॅम म्हणजे असा डॅम आहे की या डॅममुळं वडवणी तालुक्यातील जे ऊसतोड कामगार होते त्या ऊसतोड कामगाराला बागारदार बनवण्याचं काम या अप्पर कुंडलिका प्रकल्पाने बनवलं म्हणजे बनवलं आहे. आणि हा अप्पर कुंडलिका म्हणजे वडवणीचं सुफलम सुफलम करणारा हा डॅम आहे. खरं तर या डॅमचा आज आपण या पाहिल्यानंतर आपल्याला खूप आनंद झालेला आहे की पूर्ण डॅम भरून गेलेला आहे. अशी या म्हणजे डॅम डॅमवर उभा राहिल्यानंतर आपल्याला सगळीकडे पाहिल्यानंतर खूप आनंद होतो, सगळीकडे मोहक असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि या डॅमची जवळपास शंभर टक्के डॅम भरलेला आहे. सोन्नाखोटामधून Hanumant Mhatre, H M news twenty four news व सूर्योदय न्यूजसाठी हनुमंत म्हात्रे, कॅमेरामन अशोक फपाळ. धन्यवाद.